नांदगाव शहरात ठिकठिकाणी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा संचार वाढला असून यामुळे शालेय विद्यार्थी, वयोवृद्धांसह नागरिकांना मोकाट जनावरांचा नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. नांदगाव शहरातील शनी मंदिर, नवीन तहसील, कृषी उत्पन्न बाजार समिती आदी ठिकाणी मोकाट जनावरांची कळपे रस्त्यावर बसलेली असतात. यामुळे या रस्त्यांवर वाहतूक कोंडी होत असते. या मोकाट जनावरांना वारसदार कोणी आहे का, असा प्रश्न नांदगावकरांकडून विचारला जात आहे. तरी संबंधित विभागाने या मोकाट जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अशी मागणी नांदगावकरांकडून केली जात आहे. दरम्यान नांदगाव मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता मोकाट जनावरांच्या बाबतीत काळजीपूर्वक दखल घेण्यात येत असून ज्यांच्या मालकीचे जनावरे मोकाट असतील त्यांनी आपल्या जनावरांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तसेच ज्या जनावरांना वारस कोणी नसेल अशा जनावरांना गोशाळेत पाठवायची व्यवस्था केली जाणार आहे, असे शशिकांत जाधव, मुख्याधिकारी, नांदगाव नगरपरिषद यांनी कळवले. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.